नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता या लाभार्थ्यांचे रेशन कार्ड बंद होणार आहे. तर पाहूया ह्या व्हिडिओमध्ये कोणत्या रेशन कार्ड धारकांचे रेशन हे बंद होणार आहे. तर शासनाचा एक GR आलेला आहे, तो आपण अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत हा GR आलेला आहे.
हे पाहू शकता, पाहू.
तर काय आहे या GRमध्ये ते आपण पाहू. तर हे पाहू शकता, इथे राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित व मयत लाभार्थ्यांना वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात 1/2/2021 ते 31/4/2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम राबवण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 9 येथील दिनांक 28/1/2021च्या शासन पत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबवण्यास संदर्भाधीन क्रमांक 10 येथील दिनांक 1/4/2021च्या आदेशान्वये स्थगिती देण्यात आली आहे. तर येथे पाहू शकता आपण शासन परिपत्रक. तर केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निदर्शनानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था आदेश 2015 मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थिती राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी, केसरी, शुभ्र व पिवळ्या या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. तर पाहू शकता तुमचे केसरी, शुभ्र आणि पिवळे राशन कार्ड हे यांची तपासणी होणार आहे. तर येथे पहा, सध्याच्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती घेणे. राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. तर दुसरा पॉईंट आहे, वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावे. तर यामध्ये तुम्हाला एक फॉर्म भरून तुमच्या रेशन कार्ड दुकानदाराकडे द्यायचा आहे. तर आपण हा फॉर्म बघू कोणता तुम्हाला भरून द्यायचा आहे, जेणेकरून तुमचे राशन हे चालू राहील. तर आपण खाली पाहू शकता, येथे तुम्हाला एक फॉर्म दिसत आहे. तर हा फॉर्म तुम्हाला रेशन दुकानदाराला भरून द्यायचा आहे. येथे तुमचे छायाचित्र चिकटवायचे आहे आणि येथे तुमचे तालुका, जिल्हा आणि सर्व माहिती भरायची आहे. हा फॉर्म मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि येथे सर्व माहिती तुमची भरून कार्यालयीन वापरासाठी तुम्हाला तुमच्याकडे शिधापत्रिका धारकाने रहिवासासोबत खालील पुरावे सादर केले आहेत. म्हणजे हे पुरावे तुम्हाला सादर करायचे आहेत. यापैकी एक कोणताही पुरावा तुम्हाला सादर करायचा आहे. भाडेपावती, निवासस्थानच्या मालकीचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक, विजेचे देयक, टेलिफोन क्रमांक, बँक पासबुक, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड ओळखपत्र यापैकी एक तुम्हाला यासोबत जोडून द्यायचे आहे आणि हा फॉर्म जोडून द्यायचा आहे हे तुमच्या रेशन दुकानदाराकडे. तर तुमचे रेशन चालू राहील, अन्यथा तुमचे रेशन बंद होईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला जरूर दाबा. धन्यवाद.